आता हिवाळा असा आलेला आहे, तर आपली प्रकृती चांगली राहावी म्हणून काही लोक काय म्हणतात, डिंक लाडू, बदाम, काजू, खारीक हे खा. हे सर्वसामान्य माणसाला परवडत नाही. तर तुम्हाला सोपा आणि घरगुती उपचार सांगतो की ते सर्वसामान्य माणूस करू शकतो आणि दष्टपुष्ट राहू शकतो. मग काही लोक म्हणतात शक्ती येण्यासाठी अंडी मटण खा, काजू बदाम खा. तर घोड्याला बैला का अंडी मटण देतात का? कसं पळतं ते, कसं काम करतं? तसं आपण घरच्या घरी मुठभर शेंगदाणे भिजवायचे आणि सकाळी उठून ते शेंगदाणे भिजलेले खायचे. त्याच्याशिवाय हे नाही जमलं तर मुठभर फुटाणे तुला गूळ रोज सकाळी खा. फुटाणे आणि गूळ किती सोपं आहे. शक्य असलं तीळ घ्या, शेंगदाणे ह्याचे लाडू करा गूळ घालून. हे पोषक आहे, कमी खर्चामध्ये आपल्या आरोग्यासाठी उपयोगी आहे. म्हणून माझं जे उद्दिष्ट आहे की सर्वसामान्य माणूस हा माझा केंद्रबिंदू आहे. कमी खर्चामध्ये आपलं आरोग्य चांगलं कसं राहील, तर यावर तुम्हाला काय वाटलं करून बघा, अनुभव घ्या आणि आपण तंदुरुस्त राहा. धन्यवाद.